उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कल्याण डोंबिवलीतील इमारती वाचवाव्या लागतील असं विधान केलंय. त्यांनी जी चिंता व्यक्त केलीय त्याबद्दल कौतुकच आहे. मात्र अनाथांचे नाथ अशी ओळख सांगणाऱ्यांचं ममत्व कल्याण डोंबिवलीपुरतंच मर्यादित आहे का? कळवा, मुंब्रा, शीव, दिवा येथील इमारतींवर कारवाई होण्याच्या भयानं नागरिक हवालदिल झाले आहेत. त्यामुळे आता सरकारला भूमिका घ्यावीच लागेल. या इमारतींमध्ये राहणाऱ्या नागरिकांना बेघर करणार का, असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉ. जितेंद्र आव्हाड यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. शीळ, मुंब्रा, दिवा भागात प्रचंड घबराटीचं वातावरण निर्माण झालं आहे. लोकांना नोटिसा देऊन घरं खाली करण्यास सांगितलं जात आहे. कारवाई लगेच होत नसली तरी नागरिकांमध्ये प्रचंड घबराट पसरवली जात आहे. अशा स्थितीत नागरिकांचा निवारा वाचवण्याची जबाबदारी सरकारची आहे. आता कळव्यातील बावन्न इमारतींना नोटिसा बजावण्याची कार्यवाही केली जात आहे. येथील लोकांनी राहायचं कुठे? म्हणूनच कल्याण डोंबिवलीतील नागरिकांबाबत एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलेल्या चिंतेचं आपणाला कौतुक वाटतं. परंतु कल्याण डोंबिवलीबद्दल हे सर्व बोलत असतानाच कळवा, मुंब्रा, दिवा येथील नागरिकांचं काय? येथील अनेक इमारतींना न्यायालयीन लढाईमुळे नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. या नोटिसांमुळे नागरिक घाबरलेत. अशात त्यांना दिलासा देणं ही सरकारची जबाबदारी असल्याचं आव्हाड यांनी सांगितलं. एकनाथ शिंदे यांनी जशी भूमिका कल्याण डोंबिवलीत जाहीरपणे घेतलीय तशीच भूमिका कळवा, मुंब्रा, दिवा येथील नागरिकांबद्दल घ्यावी. आंदोलनाला किंवा रस्त्यावर उतरायला आम्ही तयारच आहोत. मात्र न्यायालयाला काय उत्तरं द्यायची ही जबाबदारी सरकारची असल्याचंही त्यांनी सांगितलं. अधिकाऱ्यांचा बेजबाबदारपणा, प्रशासनाचं दुर्लक्ष यामुळेच अनधिकृत बांधकामं उभी राहिली आहेत. अधिकाऱ्यांवर, बिल्डर्सवर कारवाई होत नाही. मात्र गोरगरीब लोकांना बेघर केलं जात आहे. जेव्हा ठाण्यात इमारती पाडल्या जाणार होत्या तेव्हा आघाडी आघाडी सरकार सत्तेत होतं. यावेळी एकनाथ शिंदे यांनी शरद पवार यांची भेट घेतली होती. शरद पवार यांनी एकही इमारत पडू देणार नाही असा शब्द दिला होता. त्यानुसार कारवाई होऊ दिली नव्हती. एकनाथ शिंदे यांनीही तशीच भूमिका घ्याल अशी अपेक्षाही डॉ. जितेंद्र आव्हाड यांनी व्यक्त केली आहे.
साहेबांनी एकनाथ शिंदेंना दिलेला शब्द पाळला होता. शिंदे साहेब स्वतः आले होते भेटायला, तेव्हा पवार साहेबांनी पाळला होता. आज आमची एकनाथ शिंदे साहेबांकडनं अपेक्षा आहे की तुम्ही शब्द द्या, पाळा. आणि जे गोरगरिबांना रस्त्यावर आणण्याचे जे प्रकार सुरू झालेले आहेत त्यांच्याकडे लोक कामात कामावर जात नाहीयेत, बायका पोरांसह रस्त्यावर बसलेले असतात, हे किती दिवस चालायचं?
एकनाथ शिंदे यांनी नवी मुंबईतल्या इमारतींना स्थगिती आदेश दिला, त्याच्याबद्दल उच्च न्यायालयाने ताशेरे ओढले की कुठल्या अधिकाऱ्यांनी त्यांनी हा स्थगिती आदेश दिलेला आहे.
नाही नाही असं आहे की शेवटी मंत्री म्हणून काही अधिकारांचा वापर जर त्यांनी केला असेल तर ती कसा केला काय केला याचं मला माहीत नाही, पण शेवटी सरकार म्हणून एक वेगळा अधिकार सरकारला आहे, सरकारला भूमिका घ्यावी लागेल. शंभर शंभर बिल्डिंगी जर तोडणार असाल तर या शंभर मध्ये साठ जरी लोक पकडले तरी सहाशे माणसांचे घरसंसार रस्त्यावर आणण्याचा अधिकार सरकारला नाही.
असाच एक प्रकार नळपाड्यामध्ये सुरू आहे. उद्या त्या संदर्भात तुमचा मोर्चा.
ओवळा परिसरात ट्रिनिटी गृहसंकुलाचं बांधकाम बारा वर्ष पूर्ण होऊनही विकासकाला पूर्णत्वास नेता आलं नाही. त्यामुळे सुमारे एकशे पन्नास कुटुंबीय नव्वद टक्के पैसे भरूनही हक्काच्या घरापासून वंचित आहेत. आमदार संजय केळकर यांनी याबाबत पुढाकार घेतला असून आर्थिक गुन्हे शाखेत तक्रारही करण्यात आली आहे. आमदार संजय केळकर यांनी काल अर्धवट बांधकाम असलेल्या ट्रिनिटी गृहसंकुलाच्या ठिकाणी भेट देऊन पाहणी केली आणि फसवणूक झालेल्या नागरिकांशी संवाद साधला. यावेळी ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे देखील उपस्थित होते. या इमारतींमध्ये सुमारे दीडशे कुटुंबीय राहायला येणार असून त्यांनी नव्वद टक्के रक्कम विकासकाकडे भरली आहे. मात्र बारा वर्ष उलटली तरीही विकासकाला इमारत पूर्ण करता आली नाही. त्यामुळे ते हवालदिल झाले असून या प्रकरणी आम्ही या कुटुंबियांच्या पाठीशी असून विकासकाविरोधात आर्थिक गुन्हे शाखेत तक्रार दाखल केल्याचं केळकर यांनी सांगितलं. विकासकाला बांधकाम पूर्ण करण्यासाठी मुदत दिली आहे. त्यावेळेस बांधकाम पूर्ण नाही झालं तर पोलिसांच्या मदतीने विकासकाला तुरुंगात खडी फोडायला लावू आणि स्वयं पुनर्विकासाचा मार्ग अवलंबू असं केळकर यांनी सांगितलं. तर आमदार संजय केळकर यांच्याकडे आम्ही आमची व्यथा मांडल्यानंतर त्यांनी तातडीने पाठपुरावा केला आणि लवकरच आम्हाला आमची घरं मिळतील असा विश्वास येथील रहिवाशांच्या प्रतिनिधींनी व्यक्त केला आहे.
जवळजवळ बारा वर्ष यांनी वनवास भोगलेले लोक आहेत हे. त्यांची आज प्रतिनिधी या ठिकाणी या बिल्डिंगच्या इथेच जमलेले आहेत. बिल्डरने फसवणूक केलेली आहे. जेव्हा त्याचा ताबा द्यायला पाहिजे तर ताबा दिला नाही आणि त्याच्यामुळे यांनी एकजुटीने या ठिकाणी हा लढा सुरू ठेवलेला आहे आणि या लढ्यामध्ये मी त्यांच्या बाजूने आहे, त्यांच्या पाठीशी आहे.
ठाणेकरांना सार्वजनिक वाहतुकीचा नवीन पर्याय उपलब्ध व्हावा यासाठी प्रशासनाकडून मेट्रो मार्गिकेची उभारणी करण्यात आली आहे. मागील कित्येक दिवसांपासून ठाणेकरांचं मेट्रोच्या कामाकडे लक्ष लागलं होतं. त्यानंतर आता अखेर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मेट्रो चार आणि चार अ वरील मेट्रोची ट्रायल घेण्यात आली आहे. महिनाभरापूर्वी एम एम आर डी एचे अध्यक्ष असलेल्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे मेट्रो चारची चाचणी सप्टेंबर महिन्यात होणार असल्याची घोषणा केली होती.
त्यानुसार आज म्हणजेच सोमवारी मेट्रोच्या डब्यांची चाचणी पार पडली आहे. गायमुख ते घोडबंदर रोडच्या विजय गार्डन नजीकच्या स्थानकांपर्यंत मेट्रोची चाचणी यशस्वीरित्या पार पडली. त्यामुळे आता लवकरच ही सेवा ठाणेकरांच्या सेवेत उतरणार असून हा मार्ग ठाणेकरांसाठी महत्त्वाचा मानला जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मेट्रो चार आणि चार अ वरील मेट्रोची ट्रायल घेण्यात आली आहे. सध्या वडाळा, घाटकोपर, मुलुंड, कासरवडवली आणि गायमुख या महत्त्वाच्या मार्गाचं पहिल्या टप्प्याची ट्रायल करण्यात आली आहे. या टप्प्याची लांबी पस्तीस किलोमीटर इतकी असून यामध्ये बत्तीस स्थानकांचा समावेश असणार आहे. ही मेट्रो सेवा आठ डब्यांची असणार असून दैनंदिन प्रवासी संख्या तेरा लाख त्रेचाळीस हजार इतकी असेल अशी अपेक्षा आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. त्याचपुढे पूर्व, पश्चिम उपनगर आणि मुंबई ठाणे शहर यांना जोडणारा हा मार्ग होणार आहे. मेट्रोचा अकरावा मार्ग जो वडाळ्यापासून सी एस टीला जातो तोही जोडला जाईल. यामुळे देशातला सर्वात लांब मेट्रो मार्ग होईल. अठ्ठावन्न किलोमीटर लांब इतका प्रवास होणार आहे. यातून एकवीस लाख लोक प्रवास करू शकतील. रस्त्यावरची वाहतूक देखील यामुळे नियमित होण्यास मदत होणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
महत्वाचा टप्पा दोन हजार एकोणीस पर्यंत आम्ही गाठला होता, परंतु दोन हजार एकोणीस नंतर जे सरकार आलं त्या सरकारने कामं जवळपास थांबवली होती, त्यामुळे अडीच वर्ष ही कामं मागे गेली. नाहीतर आता आम्ही पूर्ण अठ्ठावन्न किलोमीटरचं उद्घाटन करताना तुम्हाला दिसलो असतो, पण दुर्दैवाने आम्हाला ते करायला आता जवळपास एक दीड वर्ष अजून दोन वर्ष लागतील. मगाशी मी बोलताना आमदार प्रताप सरनाईक म्हणालो, ते मंत्री प्रताप सरनाईक पकडलं पाहिजे. मागणी के मागणी केली तेव्हा आमदार होते, पण आता ते मंत्री झालेले आहेत. आज ये बहुत हर्ष की बात है कि हमारी जो मेट्रो चार और मेट्रो चार ए है, जो वडाला, घाटकोपर, मुलुंड, कासर वडवली, गायमुख, इस प्रकार का इसका रूट है. इसके फर्स्ट फेज का टेस्टिंग हम लोग आज कर रहे हैं और धीरे धीरे इस पूरी मेट्रो को हम लोग कंप्लीट करेंगे. करीब सोलह हजार करोड़ रुपए की लागत से ये मेट्रो बनी है और प्रतिदिन तेरह से चौदह लाख प्रवासी इसमें प्रवास करेंगे, ऐसा अपेक्षित है. इस मेट्रो के लिए मोगरपाड़ा में पैंतालीस एकड़ की जमीन पर एक बहुत बड़ा डेपो तैयार किया जाने वाला है. ये डेपो मेट्रो चार, मेट्रो चार ए, मेट्रो ग्यारह, मेट्रो दस, इन सबका एकत्रित इस प्रकार का डेपो रहने वाला है. ये मेट्रो आगे जाकर वडाला से जो हमारे मेट्रो लाइन ग्यारह है उसको ज्वाइन होगी, जो सी एस टी एम तक, छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस तक जाएगी. तो कुल मिलाकर एक कंप्लीट हम लोग अट्ठावन किलोमीटर का ये रूट तैयार कर रहे हैं, जो देश का सबसे बड़ा रूट है.
थोर स्वातंत्र्यसेनानी पांडुरंग गोसावी गुरुजी यांच्या स्मृतिदिनानिमित्त स्मृतिग्रंथ वाटप आणि पुरस्कार वितरण सोहळा जी जी एज्युकेशन फाउंडेशन, वज्रालय, ठाणे येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष विजय सूर्यवंशी यांनी भूषवलं, तर राष्ट्रीय कार्याध्यक्ष बाबासाहेब अडांगळे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांचा विशेष सन्मान आणि पुरस्कारांनी गौरव करण्यात आला. यामध्ये कार्याध्यक्ष प्रमिला अडांगळे, शिवश्री राज पाटील अध्यक्ष कोकण विभागीय मध्यम शेतकरी संघटना, संभाजी ब्रिगेड जिल्हा अध्यक्ष शिवश्री चंद्रशेखर पवार, पुरोगामी पत्रकार संघ राष्ट्रीय संपर्क प्रमुख झुंबरसिंग पाटील, अन्याय अत्याचार निवारण समितीचे राज्य सचिव प्रीतमसिंग चौहान, लेखक, नाटककार आणि दिग्दर्शक डॉक्टर क्षितिज कुलकर्णी, अभिनेता, नृत्य कलाकार आणि काव्यवाचक प्रसन्न माळी, सामाजिक कार्यकर्ते अजय भोसले, जिल्हाध्यक्ष श्रावण पाटील, ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र गोसावी, पनवेल तालुका कार्याध्यक्ष प्रमोद पाटील, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष हिरादास सोनावले यांना पुरस्कार देऊन सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. समारंभाच्या प्रारंभी पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. Doctor G S Sawant, chief manager, भारतीय रेल्वे यांनी स्वातंत्र्यसेनानी पांडुरंग गोसावी गुरुजींच्या कार्यांची माहिती उपस्थितांना दिली. राष्ट्रीय कार्याध्यक्ष बाबासाहेब आढांगळे यांनी मार्गदर्शन करताना पत्रकारांनी निर्भीडपणे आणि निडरपणे समाजासमोर सत्य मांडण्याचं महत्त्व अधोरेखित केलं. शिवश्री राज पाटील यांनी पत्रकारांवर होणाऱ्या दबावाचा उल्लेख करून पत्रकारांनी सध्याच्या परिस्थितीत अधिक सजग राहावे असं मत व्यक्त केलं. यावेळी डॉक्टर गौतम गोसावी यांनी आपल्या भाषणात गेल्या अनेक वर्षांपासून तरुणांना रोजगार आणि शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी केलेल्या सामाजिक उपक्रमांची माहिती दिली. दरवर्षी पाचशेहून अधिक तरुणांना पॅरामेडिकल, मेडिकल आणि पॅथॉलॉजी क्षेत्रात प्रशिक्षण देऊन स्वावलंबी करण्याचं कार्य त्यांनी यशस्वीपणे केले. त्यांच्या या सामाजिक योगदानाचे संस्थापक अध्यक्ष विजय सूर्यवंशी यांनी विशेष कौतुक केलं. तसंच डॉक्टर तेजस्विनी गौतम गोसावी यांचंही कार्य कौतुकास्पद मानलं गेलं. यामध्ये डॉक्टर गौतम गोसावी यांच्यासह समाजातील तरुणांना मार्गदर्शन आणि संधी उपलब्ध करून देण्यासाठी सतत प्रयत्नशील असतात. दाम्पत्यांच्या या कार्यामुळे समाजात एक आदर्श निर्माण झाला असल्याचं मान्यवरांनी गौरवोद्गार काढले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन हिरादास सोनावले यांनी उत्तमरित्या केलं. यावेळी रायगड जिल्ह्यातून मोठ्या संख्येनं मान्यवरही उपस्थित होते. यामध्ये रायगड जिल्हा अध्यक्ष धनाजी पुदाले, सचिव राजपाल शुगोंकार, खालापूर तालुका अध्यक्ष बाळाराम सावंत, पनवेल तालुका कार्याध्यक्ष प्रमोद पाटील यांचा विशेष उल्लेखनीय सहभाग होता. या कार्यक्रमास राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे अनेक पदाधिकारी, पत्रकार आणि मान्यवरही मोठ्या संख्येनं उपस्थित होते.